हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत रानभाज्यांची ओळख. पावसाळ्यामध्ये सर्वत्र आपल्याला ह्या रानभाज्या दिसतात, पण आपली त्यांची ओळख नसते. तीच ओळख आपण आजच्या भागामध्ये करून घेऊया आणि त्या रानभाज्या कशा उपयोगात आणायच्या याबद्दलसुद्धा माहिती जाणून घेऊया. चला तर मग बघूया रानभाज्यांची ओळख. आता आपण रानभाज्यांपैकी पहिली भाजी जी आहे ती बघू, घोळ भाजी. यावर्षी माझ्याकडच्या कुंड्यांमध्ये आपोआपच ही भाजी आली. मातीमध्ये कदाचित ते बी आलं असेल, पण खूप भाजी माझ्याकडे यावर्षी आली. तेव्हा मला कळालं की ही घोळ भाजी आहे आणि मी आवर्जून खाल्ली आणि म्हणूनच तुम्हाला आज सांगत आहे. हिचा कालावधी आहे जून ते सप्टेंबर. तर हिला घोळ भाजी म्हणतात आणि ही घोळ भाजी जी आहे ती भाजी करताना काय काय वापरायचं आपल्याला? तेल, बारीक चिरलेला कांदा, मिरची, लसूण, जिरे, तिखट, मीठ, हळद, टमाटर आणि कोथिंबीर. घोळेची तेलावर परतून किंवा पीठ पेरून पातळ भाजी करतात. मात्र भाजी करण्यापूर्वी पाने गरम पाण्यातून काढून घ्यावीत. शिवाय भाजीच्या रुक्षपणामुळे फोडणीला तेल जरासं अधिकच लागतं. आणि अशा प्रकारे या घोळेची सुकी भाजी पण करता येते आणि पातळ भाजी पण करता येते. अवश्य खा. मी पहिल्यांदाच यावर्षी भाजी खाल्ली आणि मला आवडली. आता बघूया आंबाडीच्या भाजीविषयी माहिती. ही आंबाडीची भाजी आमच्याकडे म्हणजे माझ्या सासरी महालक्ष्मीच्या वेळी नैवेद्यासाठी मुद्दाम केली जाते. तर आंबाडीची भाजी कशी खायची बघा, त्याच्यासाठी साहित्य सांगते. आंबाडीची पानं, तेल, बारीक चिरलेला कांदा, मिरची, लसूण, जिरे, तिखट, मीठ, हळद, टमाटर आणि कोथिंबीर. एक पातेलं घेऊन त्यात आवश्यकतेनुसार पाणी टाकून तूर डाळ किंवा चण्याची डाळ शिजवावी. नंतर एक पातेले घेऊन त्यात आपल्याला पाहिजे तेवढं तेल गरम करून त्यात बारीक चिरलेला कांदा, मिरची, लसूण, जिरे, तिखट, मीठ, हळद, टमाटर टाकून ते व्यवस्थित तळून घ्यावं. नंतर त्यामध्ये भाजी टाकून शिजू द्यावी. शिजवलेली डाळ ओतावी. मध्यम आचेवर त्याला व्यवस्थित शिजू द्यावं. नंतर कोथिंबीर टाकावी. अशा प्रकारे आपल्या आवडीचं आंबाडीचं वरण तयार होईल. आता बघा, पिक्चरमध्ये तुम्हाला जे दिसत आहेत ते आहेत, त्याला म्हणतात करटोली. या करटोलीची भाजी कशी करायची बघा. हिरवी कोवळी करटोली घ्यायची, ओलं खोबरं अर्धी वाटी घ्यायचं, बारीक चिरलेला कांदा एक वाटी घ्यायचा, हिंग, मोहरी, मीठ, जिरं, हळद, 2 चिरलेल्या मिरच्या, लाल तिखट, साखर, तेल हे सामान ही भाजी करण्यासाठी लागणार आहे. आता काय करायचं बघा, करटुल्याचे अर्धे भाग करा आणि त्यातील बिया आणि गर काढून टाका.
नंतर बटाट्याचे काप केल्याप्रमाणे करटुली चिरून घ्या. पॅनमध्ये तेल गरम करून हिंग, मोहरी, थोडंसं जिरं टाकून फोडणी घाला. त्यात चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाका. नंतर त्यात कांदा, मीठ, थोडंसं लाल तिखट, हळद घालून चांगलं परतून घ्या. चिरलेली करटुली त्यात घालून पुन्हा परता. झाकण ठेवून चांगली वाफ येऊ द्या. नंतर झाकण काढून मंद गॅसवर पाणी न घालता 3 ते 4 मिनिट भाजी परतून घ्या. नंतर ओलं खोबरं आणि थोडीशी साखर घाला. अशा प्रकारे या करटुलीची भाजी तयार होते. आता हे पिक्चरमध्ये तुम्ही बघत आहात त्याला म्हणतात तरोटा किंवा तरवटा किंवा टाकळा. ही सर्वत्र दिसणारी भाजी आहे. अगदी आजूबाजूला दिसते म्हणजे दिसते ही भाजी पावसाळ्यामध्ये, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर ही भाजीसुद्धा आपण कशा प्रकारे करायची ते बघूया. याच्यासाठी काय काय लागणार आहे? हे टाकळ्याची भाजी लागणार आहे, म्हणजे तरोट्याची भाजी लागणार आहे, पानं त्याचे, तेल, बारीक चिरलेला कांदा, मिरची, लसूण, जिरे, तिखट, मीठ, हळद, टमाटर आणि कोथिंबीर. एक पातेलं घेऊन त्यात एक ग्लास पाणी आणि खुडलेली भाजी उकळून घ्यायची आहे. नंतर त्यातील पाणी निथळून घ्यायचं आहे. नंतर एक पातेलं घेऊन त्यात आपल्याला पाहिजे तेवढं तेल गरम करायचं. मग बारीक बारीक चिरलेला कांदा टाकायचा, मिरची, लसूण, जिरे, तिखट, मीठ, हळद, टमाटर टाकून परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये भाजी टाकून शिजू द्यायचं आहे. नंतर कोथिंबीर टाकायची आहे. अशा प्रकारे ही आपल्या आवडीची भाजी तयार होते. मेथीच्या भाजीसारखीच ही टाकळ्याची भाजी करतात किंवा आपल्या आवडीनुसार आणखी तुम्ही वेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवू शकतात. ही औषधी तनभाजी असल्याने त्यात साधे मसाले घालून ही भाजी बनवावी, त्यात खूप काही टाकायचं नाही. आता पिक्चरमध्ये तुम्हाला ही एक वनस्पती मी दाखवली आहे बघा. याचे पण आपल्या कुंड्यांमध्ये म्हणा किंवा आजूबाजूला गवतामध्ये खूप ही भाजी आपल्याला दिसते, पण आपण नेहमीच त्याकडे दुर्लक्ष करतो. मी सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करायची, पण आज ह्या रानभाज्या पाहताना मला त्यामध्ये ही भाजीसुद्धा दिसली. तिला आंबुटी म्हणतात किंवा आंबाती म्हणतात किंवा भुई परपटी असं सुद्धा म्हणतात. भाजी करताना काय काय लागणार आहे आपल्याला? या आंबोशीची पानं, तूर डाळ किंवा मुगाची डाळ किंवा मसूर डाळ, दाणेकूट लागेल, हिरव्या मिरच्यांची पेस्ट लागेल, तेल, डाळीचं पीठ, लसूण पाकळ्या, मोहरी, हिंग, हळद आणि गूळ. तेलाच्या फोडणीमध्ये लसूण परतून घ्यायचं आहे. ही आंबोशीची भाजी आणि डाळ कुकरमध्ये शिजवून घ्यायची, घोटून घ्यायची आणि त्यात डाळीचं पीठ थोडं टाकायचं आहे. मग फोडणीमध्ये हे सगळं मिश्रण टाकून द्यायचं. त्यात वाटलेली मिरचीची पेस्ट, मीठ, दाणेकूट, गूळ घालून ही भाजी शिजवायची. तुम्ही हे इन्ग्रेडियंट्स वापरून वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा ही भाजी बनवू शकता.
आता बघूया आपण शेवगा याविषयी. शेवगा आपल्याला माहिती आहे, आपण शेवग्याच्या शेंगांची भाजी करून खातो, पण शेवग्याच्या पानांची भाजी आपण खात नाही बहुधा. पण ती भाजी खूप पौष्टिक असते, शिवाय त्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं आणि डोळ्यांसाठी खूप उपयोगी आहे. मग ही भाजी करताना काय घ्यायचं, शेवग्याची पानं घ्यायची, ती धुवून घ्यायची व्यवस्थित. मग ती तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करायची. त्या तांदळाच्या पिठामध्ये मग तिखट, मीठ, हळद, जिरे, ओवा सगळं टाकायचं आणि ते पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर त्या पिठाचे पराठ्यासारखे लाटायचे आणि ते चांगलं तेल टाकून भाजून घ्यायचे. अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगा तुमच्या पोटात जातील आणि ते तुम्ही व्यवस्थित खाऊ शकाल. त्यानंतर शेवग्याच्या शेंगांची भाजीसुद्धा तुम्हाला माहिती आहे, आपण शेंगा नेहमीच खातो, त्यामुळे शेवग्याच्या शेंगांचीसुद्धा भाजी आपण जरूर खायला पाहिजे. आपल्याकडे पावसाळ्यामध्ये आघाडा, केना दिसतो आणि महालक्ष्मीच्या वेळी पूजेमध्ये तो वापरला जातो. आता मला एक रानभाज्यांचं पुस्तक मिळालं, त्या पुस्तकामध्ये मला या आघाड्याची भाजीसुद्धा दिसली आणि केना याचीसुद्धा भाजी दिसली. आता या केनाच्या भाजीविषयी आपण बघूया. त्यासाठी काय करायचं, साहित्य काय लागणार आहे, केना लागेल म्हणजे केन्याचे पानं, तांदळाचं पीठ, तेल, बारीक चिरलेला कांदा, मिरची, जिरे, तिखट, मीठ, हळद, टमाटर आणि कोथिंबीर. आता काय करायचं, एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये कापलेली केण्याची भाजी घ्यायची, पानं टाकायचे ते, त्यात तांदळाचं पीठ टाकायचं, बारीक चिरलेला कांदा, मिरची, जिरे, तिखट, मीठ, हळद, टमाटर, कोथिंबीर टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. नंतर एक कढई घेऊन त्यात तेल गरम करून यात मिश्रणाचे वडे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला केण्याचे आपल्या आवडीचे वडे तयार होतात. त्याचबरोबर या केण्याचं थालीपीठसुद्धा बनतं. मग पातेलं घ्यायचं एक, त्यात केण्याचे पानं टाकायचे, भाजी टाकायची, केण्याची भाजी म्हणजेच ती केळ्याची पानं, त्यात मग परत सगळं वरचं साहित्यच, तांदळाचं पीठ, बारीक चिरलेला कांदा, मिरची, जिरे, तिखट, मीठ, हळद, टमाटर, कोथिंबीर, ओवा, तीळ टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकून पातळ मिश्रणाचं बनवायचं आहे. नंतर गॅसवर तवा गरम करायचा, त्यावर एक चमचा तेल टाकायचं, त्यावर वरील मिश्रण टाकायचं, वर्तुळाकार पसरवायचं डोशाप्रमाणे आणि ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं, म्हणजे डोसा जसा बनवतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्या आवडीप्रमाणे हे थालीपीठाप्रमाणे बनतील किंवा धिरड्याप्रमाणे पण बनतील, म्हणजेच डोशाप्रमाणे पण बनतील. तुम्ही कशाही पद्धतीने ते बनवू शकता. त्यानंतर पुढचा प्रकार आहे तो पानांचा ओवा. ओव्याची पानं मिळतात बघा, पिक्चरमध्ये तुम्हाला दिसत आहेत. त्यामध्ये ही पानं टाकायची आणि हे चांगलं उकळून घ्यायचं. त्यानंतर पानं निथळून घ्यायची आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये तेल टाकायचं, त्यात फोडणीचं सगळं साहित्य टाकायचं, ते सगळं परतून घ्यायचं. त्यानंतर ही भाजी टाकायची उकडलेली, ती शिजू द्यायची. नंतर कोथिंबीर टाकायची.
अशा प्रकारे ही भाजी तयार होते. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.